ही पंख होने से कुछ नहीं, हौसलों से उड़ान होती. हौसला. आता कुंडलची गाडी चाललेली आहे. थांबकी जरा, कुस्त्या बक्की. चौदंडी अखंड चालू आहे. अनेक हल्ल महेंद्राने केलेले आहे. प्रकाशनं ते हल्ल धुडकवलेले आहे. प्रकाशच्या समोर लांब पकडलेले आहे.
चला मध्ये चला.
दोन्ही पोरं महाराष्ट्राला एक आशा असणारी, आशा स्टार असणारी. खाशबा जाधवांचा तालुका यो. तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न या देशाचं पहिलं ऑलिम्पिकचं पदक याच तालुक्यातल्या पैलवानाने घेतला. भारत देशाला तसे पैलवान घडावे, तशा देशात वरती अशी देश पातळीवरती मल्ल घडावे यासाठी आमदार साहेब प्रत्येक वर्षी कार्यक्षेत्रातल्या मानधनधारक कुस्ती स्पर्धा घेतात.
काय राहिलं आहे तिथे येणार की ते मतेकडे आहे मते.
दहा वाजून आठ मिनिटं झाले आहे. कुणी जागा सोडलेली नाही.
बोलवतो थांबा. आम्ही
प्रत्येकाच्या घरात शिजलेला आहे शाकाहारी.
त्याला लागले बरं का. हो पल पलवान त्याला लागले, डोळ्याला लागले. डॉक्टर इथं आहेत.
डॉक्टर.
थांबा पत्र, थांबा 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 एक मिनिट, एक एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, बस थांबा. ए डॉक्टर कुठे आहेत रे? नाही आधी हे करू. कुठं लागले? बोर लागले. तुटलं तुटलं असेल तर जाऊ दे. नाही नाही, हे करा. सर्व कुस्ती शौकीनांना हे दोन्हीही उप महाराष्ट्र केसरी आहेत एकेकाळचे. कुस्त्या लावत असताना चांगल्या प्रकारच्या कुस्त्या लावायचा सह्याद्री गणेश मंडळानं प्रयत्न केला, आपण सर्वांनी त्याला प्रतिसाद दिला. यामध्ये सहकारी कारखान्याच्या सर्व अधिकारी कर्मचारी या सर्वांचा सहभाग असतो, कारखान्याचा काही सहभाग असतो. शेवटची कुस्ती निर्णायक व्हावीशी आपली सर्वांची अपेक्षा असती, पण दुर्दैवानं पैलवानाला त्या ठिकाणी इजा झालेली आहे आणि इजा झाली असताना त्या ठिकाणी लढ म्हणणं हे मानवतेला धरून नाही आणि त्यामुळं ही कुस्ती त्या ठिकाणी बरोबरी सोडण्यात येत आहे. धन्यवाद संजय.
तमाम कुस्ती शौकीनांचा आभार आणि धन्यवाद. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं चेअरमन आमदार बाळासाहेब पाटील, संचालक जशराज बाबा यांच्या वतीने आभार मानतो आणि मैदान संपला असं जाहीर करतो. धन्यवाद, धन्यवाद. सर्वांनी गाड्या दमानं जाताना पैलवानाने माईकवाले माईकवाले कुठं आहेत? शिंदे असतात माईक जवळ जरा.
हॅलो.